आज आपण रव्याचे लाडू अर्धा किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. या पद्धतीने तुम्ही ऑर्डरचे लाडू लाडू देखील बनवू शकतात. इथं मी सर्वात आधी दीडशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. मी तूप इथं आधा एकशे वीस ग्रॅम तुपचा तुपाचा वापर केलेला आहे. पुढचं जे तूप आहे आपण ते गरजेनुसार टाकणार आहोत, पण इथं टोटल पूर्ण लाडू बनवण्यासाठी दीडशे ग्रॅम तूप लागणार आहे. अचूक प्रमाण आहे. आणि तुम्ही जर रवा वापरत असाल तर तो जाडा असेल तर तुम्ही त्याला मिक्सरला फिरवून थोडा बारीक करू शकतात. रव्याचे लाडू बनवताना रवा बारीकच हवा आहे, जाड रव्याचे लाडू व्यवस्थित येत नाही, खायला पण चांगले लागत नाही. तूप इथे चांगले गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण आता अर्धा किलो रवा ॲड करून घेऊया. रवा आपल्याला एकदम लो टू मीडियम फ्लेमलाच भाजायचा आहे, अगदी हाय फ्लेम वगैरेला भाजायचा नाही आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रव्याला एकदम व्यवस्थित चाळवतच राहायचं आहे, जेणेकरून रवा सर्व साईडने व्यवस्थित भाजला जाईल. व्यवस्थित मिक्स केलं की रव्याला खूप छान पद्धतीने कलर पण येतो आणि एकदम खमंग लाडू लागतात खायला, अगदी रवा कच्चा वगैरे लागत नाही. रवा भाजायला थोडे टाईमच लागतो, आठ ते दहा मिनिट लागतात, पण खूप छान पद्धतीने जर तुम्हाला लाडू जास्तच टाईम स्टोअर करायचे असतील तर या पद्धतीने नक्की बनवा. बघू शकतात आपला रवा पण खूप छान पद्धतीने इथं फुलतोय. इथे मी सात ते आठ मिनिट नंतर इथं मी अर्धी वाटी मिल्क पावडरचा वापर करते. या पद्धतीने मी लाडूमध्ये मिल्क पावडर वापरली तर लाडू अगदी पेढ्यांसारखे लागतात, वाटत नाही हे रव्याचे लाडू आहेत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणार. आपला सिगरेट पदार्थ हाच आहे. यूट्यूबवर तुम्हाला कुठेही भेटणार नाही. अगदी या पद्धतीने रव्याच्या लाडूची रेसिपी बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आपल्याला मिल्क पावडरला बी अगदी दोन ते तीन मिनिट मीडियम फ्लेमला भाजून घ्यायचं आहे. आपलं सर्व रव्याचं मिश्रण व्यवस्थित भाजून झालेलं आहे आणि इथं मी पूर्ण जेवढं वाटीमध्ये तूप दाखवलं होतं तेवढ्या सर्व तुपाचा वापर केलेला आहे. मी होममेड साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही डालडा किंवा मार्केटमध्ये मिळतं ते अमूल वगैरेचं तुपाचा वापर केला तरी चालेल. मी इथं अर्धा किलो रव्याला अडीचशे ग्रॅम साखर आणि वन स्पून वेलची पावडर ॲड केलेली आहे. आता मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी व्यवस्थित आपल्या रव्याच्या एक एक कणाला साखर लागली पाहिजे. एकदम छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी तुम्हाला हवे तसे हे लाडू तुम्ही बनवू शकतात कधीही. अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनतात आणि पेढ्यालाही मागे टाकतील, टेस्टला एवढे छान लागतात या पद्धतीने बनवले तर. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सर्व साईडला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी तर छान पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला रेस्ट करण्यासाठी ठेवूया, म्हणजे जेणेकरून साखर छान पद्धतीने मुरली जाईल आणि अगदी रव्याचं आणि साखरचं खाताना वेगवेगळे टेस्ट नाही लागणार, एकदम एकजीव लागतं आणि खायला पण खूप छान आणि दिसायला पण खूप छान दिसतात आणि खायला बी तोंडात एकदम टाकताच विरघळणार लाडू या पद्धतीने बनवला तर. आता आपण छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक एक करून लाडू वळून घेऊया. पिठी साखर टाकून मिक्स केल्यानंतर मी दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं. बघू शकतात आपलं किती गोल गरगरीत आपला लाडू वळला जातोय, किती छान पण दिसताय. मी इथं गार्निशिंगसाठी पिस्ताचे काप वापरते. हे एक अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आपलं रव्याचं लाडूचं मिश्रण अजिबात हाताला चिपकत नाही आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मी परत तुम्हाला एक लाडू अजून वळून दाखवते जवळून. किती सहज आपले लाडू वळले जात आहे. आपण पाक वगैरे काही नाही बनवलेला आहे तरीसुद्धा किती छान पद्धतीने बनवले जात आहे आपले लाडू.
बघू शकता तुम्ही, इथं आपला दुसरा पण लाडू बनवून झालेला आहे. अगदी गोल गरगरीत आणि पांढरं शुभ्र दिसत आहे. रवा भाजताना लक्षात ठेवायचं की रवा भाजताना गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे रवा भाजला पण जातो आणि कलर पण चेंज होत नाही. आणि लाडू बनवताना डायरेक्ट एक सोबत तूप नाही टाकायचं आहे, दोन ते तीन स्पून तूप उरवून ठेवायचं आहे, नंतर मग गरजेनुसार वापरून घ्यायचं आहे भाजताना. बघू शकता तिथं मी शेवटचा लाडू पण अगदी इझी वळला जातोय. एक अगदी आपलं लाडूचं मिश्रण गाढ झालेलं आहे तरी पण एकदम व्यवस्थित इझी आपला लाडू गोल गरगरीत वळला जातोय. बघू शकता तुम्ही किती पांढरं शुभ्र दिसतंय आपले लाडू, अगदी पेढ्यांसारखे दिसताय आणि खायला पण खूप छान लागते. मी तोंडात टाकताच विरघळतील. मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, या पद्धतीने बनवले तर तुम्ही कधीही रव्याच्या लाडूची रेसिपी फसणार नाही. मी इथे एक लाडू तोडून दाखवते, बघू शकतात किती इझी तुटून जातोय आणि खूप मऊसूत आणि दाणेदार आपले लाडू झालेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.